जागतिक मराठी संमेलनाचे साताऱ्यात आयोजन, रयत शिक्षण संस्था आणि जागतिक मराठी अकादमीचा उपक्रम. संमेलनाचे स्वागताध्यक्ष आणि रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी यांची माहिती. शरद पवार यांची प्रमुख उपस्थिती. रयत शिक्षण संस्था सातारा आणि जागतिक मराठी अकादमी यांच्या संयुक्त विद्यमाने शोध मराठी मनाचा दोन हजार पंचवीस हे सूत्र घेऊन विसावे जागतिक मराठी संमेलन दहा ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रयत शिक्षण संस्थेच्या छत्रपती शिवाजी कॉलेज, सातारा या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे. संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर आ ह साळुंखे यांची निवड करण्यात आल्याची माहिती जागतिक मराठी अकादमीचे अध्यक्ष सुप्रसिद्ध वात्रटीकाकार रामदास फुटाणे आणि या संमेलनाचे स्वागताध्यक्ष आणि रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी यांनी पत्रकार परिषदेत दिली. सातारा येथे गुरुवारी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये रामदास फुटाणे, रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी म्हणाले, जागतिक मराठी परिषद या संस्थेची स्थापना एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये झाली. जागतिक पातळीवर मराठी भाषिकांना एकत्र आणावे, मराठी भाषा संस्कृती यांची जपणूक करून ती वृद्धिंगत करावी हा त्यामागचा उद्देश. यावर्षी संमेलनामध्ये किमान तीन हजार ते साडेतीन हजार विद्यार्थी, त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या विविध कानाकोपऱ्यातून आलेले अभ्यासक, नागरिक सहभागी होणार आहेत. संमेलनाचे उद्घाटन दहा जानेवारी रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि या संमेलनाचे अध्यक्ष ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर आ ह साळुंखे यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. यावेळी सातारा जिल्ह्याचे सुपुत्र आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर आपल्या कार्याचा वेगळा ठसा निर्माण करणारे बीव्हीजी ग्रुपचे अध्यक्ष हनुमंतराव गायकवाड यांना जागतिक मराठी भूषण दोन हजार पंचवीस या पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. तसेच ज्येष्ठ संपादक राजीव खांडेकर यांना जागतिक मराठी गौरव पुरस्कार शरद पवार यांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. रोख पंचवीस हजार रुपये, सन्मान चिन्ह, शाल आणि श्रीफळ असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. तीन दिवस चालणाऱ्या या जागतिक मराठी परिषदेमध्ये विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य करून केवळ महाराष्ट्रातच नाही तर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर कर्तृत्वाची वेगळी छाप निर्माण करणाऱ्या व्यक्तींच्या मुलाखतींचे आयोजन करण्यात.